हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां ताई, मी डोंबिवलीवरून बोलते, छाया दरेकर.
हां, बोला ना. अनुभव शेअर करायचा आहे का?
हां ताई, हो हो हो, अनुभव शेअर करायचे.
हां.
म्हणजे मी खरं लॉकडाऊनपासून मी स्वामींच्या याच्यामध्ये आहे, जास्त दिवस नाही झालेले मला.
अच्छा, अच्छा.
हां, स्वामी पण जेव्हापासून आले तेव्हापासून छोटे मोठे हे येतच होते म्हणा.
हां, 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 हां. स्वामी अनुभव देतातच ताई.
पण मला हो हो हो, देतात, भरपूर अनुभव दिले.
स्वामी अनुभव देतात ताई सेवेत.
एक वेळा मला ओम अगरबत्तीचा आला होता. एक वेळा ते हो गजानन महाराजांचं प्रगट दिन होतं ना,
हां. हां, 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 हां.
त्या दिवशी म्हणजे त्या लॉकडाऊनच्या टायमात त्यावेळेला पण ना म्हणजे असं मी जेवण दूध भात वगैरे असं भरपूर मस्त पूजा वगैरे करून असे दूध भात ठेवला होता.
अच्छा, अच्छा. हां.
तर ते असं बोटाने असं खाल्ल्यासारखं झालं आणि शिवाय वास पण येत होता, खूप सुंदर वास येत होता.
अच्छा. ओह! अरे वाह! सुगंध.
हां, एकाच दिवशी, त्याच दिवशी हो.
हो का? हं.
इथे दरवाजाजवळ मला एवढा सुगंध छान आला ना, खूप छान आला. माझी आई पण होती इथे, तर मी आईला बोलले, म्हटलं आई तुला कसला वास येतो का?
<coughs> हां, हां.
तर म्हणाली हो येतोय. म्हणून मी बाहेर गेले, म्हटलं कोणीतरी चांगली सुगंधी अगरबत्ती वगैरे लावली असेल, पण ब्लॉकमध्ये काय ज्यांचे त्यांचे दरवाजे बंद असतात.
बंद. हो, हो, हो.
हां, आणि तसं काहीच नसतं. बघितलं सगळे मी खालपर्यंत म्हणजे दुसऱ्या माळ्यापर्यंत जाऊन बघितलं, पण काय असं नव्हतं.
बरं.
फक्त माझ्या दरवाजातून ते आतमध्येपर्यंत होतं. आणि ह्या खिडकीच्या बाजूने ते ह्याचं असतं ना, झुक्का का काय काय ते फिलिमचं वगैरे,
ओह! हुक्का. हां, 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 हां. हुक्का.
त्याचा पण वास येत होता.
अरे बापरे!
हो, दोन्ही बाजूनी ताई.
म्हणजे ते आले होते तुमच्या घरात हो ताई.
हो हो हो, माझ्या अंगावर काटा येतोय ताई.
<laughs>
आणि ते तर झालंच, ते सगळे अनुभव तर मला आलेच होते.
हां.
मी शेअर करायचं मला ना जरा जमत नव्हते मोबाईलवरती, म्हणजे कसं काय. आता तुमचा मिस कॉल बघितला ना ताई मी, तर मी स्वामींकडे बघितलं आणि म्हटलं स्वामी
हां. हां. <laughs>
मी काय म्हणजे मला एकदम हे झालं, मला म्हटलं ना आता मी शेअर करणारच.
हां.
पण आताचा मी खरा मोठा अनुभव सांगते ताई.
हां, हां.
मला आहे ना, मी इकडे डोंबिवलीमध्ये माझ्या बहिणीकडे आले, म्हणजे इथेच राहायचं माझं, म्हणजे असं सेटल अजून झालेली नाही, आत्ताच आली आहे.
हां.
2 महिने झाले मी आले इकडे डोंबिवलीला.
अच्छा. आधी कुठे होतात?
आधी मी गावी होते, खेड तालुक्याला आमचं गाव आहे.
अच्छा, अच्छा.
पण मी लॉकडाऊनमध्ये पण इथेच होती आणि आता पण आले मी इकडे.
हं. अच्छा.
तर मला येऊन 2 महिने झाले आणि मी घरातून म्हणजे मी असं कामासाठीच आली आहे, म्हणजे इकडे असं म्हणजे आम्हाला इथे आता काहीतरी कामधंदा करून इकडे राहायचं आहे मुंबईमध्ये.
हां, हां, हां. हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. काय काम करता मग?
नाही, अजून काही नाही, अजून काही लागलं.
हां, हां.
माझा मुलं वगैरे सर्वच आम्ही फॅमिलीच इकडे येणार आहे. तर एक मुलगा माझा चिपळूणला असतो.
अच्छा. हां, हां.
हां, तर आता अजून काही कामं वगैरे नाही केलं धरलेलं, पण असं म्हणजे इकडे सेटल होण्यासाठी मग चला आपण जाऊया 2 महिने तिकडे बघूया आधी कसं काय आपल्याला जमतंय, म्हणून मी आले इकडे. आणि येत्या वेळेस स्वामींना सांगून आलेले की स्वामी मी आता म्हणजे घरातून आता मी बाहेर येते, मग बाहेर जायचा निर्णय जो घेतला आहे तो तुमच्या भरवशावर घेतला आहे.
हां.
आता मी तुमच्या भरवशावरच मी इकडे बाहेर पडले, तर मला आता इथे आल्यानंतर जे काय असेल ते तुम्ही बघायचं.
बरोबर. हां. बरोबर, बरोबर. तुम्हाला कसं काम हवंय ते सांगा मला.
आणि आली
नंतर बोला ते त्याबाबतीत.
हां
पण आता तुमचे अनुभव सांगा मला.
हां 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 ताई, तर मी ना काय केलं, मला येऊन 2 महिने झाले, पण आले आणि 2 दिवसानंतर ना माझं पोट ना सारखं दुखायचं, फुगायचं पोट,
हां. अरे, अरे, अरे! हां, हां.
पोट फुगतंय, पोट फुगतंय, म्हणजे असे आता 2 महिनेपर्यंत माझं पोट फुगतच होता हो.
हां, हां, हां.
आणि आता आता जास्तच झालं.
अरे! हां, हां.
आणि त्या दिवशी बहीण आणि माझ्या बहिणीचे मिस्टर दोघंजणं सकाळी गावाला गेले आणि मी एकटीच आहे घरी.
हां. अच्छा, अच्छा. हां.
आणि सकाळी 4 वाजता निघून गेले आणि त्याच्या आधी मला स्वप्न पडलं 2 वाजता.
हं. हां.
ते ज्या दिवशी ते गावाला गेले ना, त्या मला ना असं काहीतरी एक काळी सावळी दिसत होती आणि ती एक दुसरी एक बाई होती, विधवा बाई होती माझ्याबरोबर, ती माझ्या हातून मी बोलते तिला की चला आता मी चालले घरी, माझी बहीण जाते गावाला.
अरे! हां. हं, हं.
तशी
हं.
ती कोणतरी एक व्यक्ती अशी काहीतरी बोलत होती की हां आता जाते ना हिची बहीण, असं बोलले.
अरे बापरे!
आणि नंतर मी ना अशी काहीतरी काळी सावळीसारखी दिसली आणि मला असं चेपूनच ठेवलं, चेपून ठेवलं आणि मी ओरडते स्वामी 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 ओरडते.
हां, हां. हां.
आणि ते उठले मी तिथून आणि ती गेली बहीण. आणि मला जे पोटाचा एवढा त्रास व्हायला लागला ना, मला लूज मोशनसारखं जरा झालं, थोडं वेळ थोडं झालं आणि परत पोट फुगला.
अरे बापरे! अगं बाई! हं.
आणि 2 दिवस म्हणजे एकदम म्हणजे मी त्याच्या आधी मी दवाखान्यातून जाऊनच आली होती. दवाखान्यातनं गोळ्या वगैरे मी 5 दिवस गोळ्या घेत होती, पण मला काहीच फरक नव्हता पडत, अजिबात काही फरक नव्हता पडत काही.
हां, हां. अरे बापरे! हां, हां, हां.
हो, गोळ्या घेऊन सुद्धा फरक नव्हता पडत. आणि मग ती बहीण गेली, मग मी ना, आणि असं झालं ना, मला खूप वाईट वाटलं.
अरे!
म्हणजे मी आता एकटीच पडले ना इथे. तर म्हटली मी नंतर उठली आणि स्वामींच्या तिथं उभी राहिली त्या फोटोच्या समोर.
बरोबर.
मी मला माहीत नाही, मी स्वामींकडे बघितलं ना, मला खूप रडायला आलं, खूप रडायला आलं, खूप रडली मी.
हां, हां.
आणि ते पण स्वामींचा चेहरा पण रडतानाच दिसत, रडवायलाच दिसत होता मला.
आई गं! आई गं!
हां, हां.
आणि मी पण रडत होती, खूप रडली, खूप रडली. म्हटलं मी तुमच्या भरवशावर माझं घर सोडले आणि मी इथं येऊन अशी जर वेळ झाली तर मी काय करणार कामधंदा,
हां. बरोबर.
असं म्हटलं मी. तर मी पोटापाण्यासाठी मी इकडे आली आहे ना, मग आता तुमच्या भरवशावर मी आले, मग मला तुम्ही असं पाडून ठेवलं तर मी काय करू?
हं, हं.
माझं एक तर आधीच खूप संकट आहे, खूप म्हणजे खूप स्ट्रेस आहे मला पण.
हं. अरे बापरे!
तर म्हटलं मी तुमच्या भरवशावर मी घर सोडले आणि तुम्ही असं केलं तर मी काय करू? खूप रडली आणि इथं झोपली मी, तिथेच खाली झोपली.
हं, हं, हं. हां.
आणि ना देवाची पूजा बिजा मी म्हणजे ते करायचा प्रश्नच येत नव्हता ना, कारण 4 वाजल्यापासूनच मी तब्येत बिघडलेली तर काय. मग
बरोबर. हं.
नंतर मी झोपली ना तर मला ह्या खिडकीच्या इथून आहे ना ते सोनचाफ्याचा वास यायला लागला.
अरे वाह!
एवढा चांगला वास आला ना ताई, तशी मी झटकन उठली एकदम <laughs> ती तशीच उठली आणि म्हटलं स्वामी तुम्ही आलात ना, मला वास येतोय.
हां, हां. ओह! हं. हां.
आणि मग <laughs> मला ना एकदम म्हणजे ते म्हणतात ना एक अशी वेगळीच एनर्जी आली काहीतरी.
<laughs> अरे वाह!
उठली, आंघोळ बिंघोळ केली 12 वाजता, 12 वाजता आंघोळ करून पूजा केली मी ताई.
हां. हां.
पूजा केली आणि महिला सेवेकरी ग्रुपवरती ना मी हे टाकलं होतं
अरे बापरे! हां. हां.
आरोग्य सेवा. म्हणजे बरेच दिवस मला पोटामध्ये म्हणजे प्रदीप दादांचं आहे ना हे महिला ग्रुप, महिला सेवेकरी ग्रुप, त्या ग्रुपवरती मी ॲड आहे आणि त्याच्यावरती मी टाकलं होतं की माझं पोट बरेच दिवस झाले आणि मला भेटायचं पण आहे ना, प्रदीप दादांना मला भेटायचं पण आहे, पण मला ना ते जुळून येत नाही आहे.
हो, हो, हो. हं. <coughs> हां, हां, हां.
तरी पण मी आता खूपच निश्चय केला आणि म्हटलं कुठल्याही परिस्थितीत जायचंच आहे मला आता ह्या आठवड्याभरामध्ये यायचं माझा हे आहेच, म्हणजे आता ते स्वामीच ठरवतील.
हां, हां. बरोबर.
आणि नंतर मग मी उठली, पूजा बिजा केली आणि ते इथे येऊन मोबाईल घेतला. म्हटलं अशीच निराश होती मी, स्वामींशी आपली बोलली बोलली आणि येऊन बसली.
हां. हां.
तर त्यांचा मेसेज आला,
ओह! अरे वाह!
हां त्यांचा मेसेज आला माझ्या मोबाईलवरती की तुमच्या आरोग्य सेवा तुम्हाला दिलेली आहे, दिले जाते, येत आहे, ते तुम्ही करा.
हां. अरे वाह! बघा.
तशी ती सेवा आली ताई आणि मी तशीच बसली, त्याच दिवशी बसली सेवा करायला मी बसली.
हं. हां, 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 हां.
तर भरपूर आहे म्हणजे सेवा काय एवढे रोज असं म्हणजे करायला असू दे, पण मी बसली पहिल्या दिवशी पूर्ण सेवा केली आणि पोट हलकं हलकं होत गेलंच होतं.
हां. हो.
पण दुसऱ्या दिवशी दुसरी माळ घेतली ना ताई, तर माझ्या पोटातून मी जशी माळ जप करत होती ना, तर पोटातली ते काय गाण होती ना, ती तोंडात यायला लागली.
अरे वाह! हां. हां. बापरे!
जप करता करताच अशी तोंडात येते, कानात येते, कानात म्हणजे आणि अशी शिंतोड बिंतोड असे एकदम, म्हणजे ते चोकअप झालेलं ना पोट,
हो, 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 हो.
त्याच्यामुळे ते एवढा दिवस मला त्रास होत होता.
बापरे!
आणि मग ते सगळं ना एकदम असं सगळं पोटातून, कानातून आणि अशी म्हणजे हवा कशी अंगातून शरीरातून हे काहीतरी वेगळंच वेगळंच काहीतरी होत होतं मला.
आई गं! हां, हां.
हो. आणि इतकं हलकं वाटलं, इतकं हलकं वाटलं मला नंतर की मला माझ्या पोटामध्ये मी घाबरली होती.
हां, हां.
मला काय वाटलं ताई की मला काहीतरी आजार झालाय माझ्या पोटामध्ये
हां. आई गं!
आणि मी त्या ह्याच्यामध्ये
काही होणार नाही. तुम्ही स्वामी सेवेत आलेत ना ताई, काही होणार नाही तुम्हाला.
हां खूप घाबरली मी.
हां.
आणि ती सेवा करायला घेतली ना, तिथपासून ती सेवा बऱ्याच दिवसाची अजून आहे चालू. आणि आता तरी मला म्हणजे असं मी काय खाल्लं बिल्लं तर पोट बीट फुगत नाही, थोडाफार ते घशाजवळ पाणी वगैरे असं चाललंय, पण ते एवढं नाही.
हां. हां.
म्हणजे जी मी घाबरली होती ना की ती परिस्थिती तर नाहीच आहे माझी.
हां.
म्हणजे मी एवढी नॉर्मल झाली ताई.
अरे वाह!
म्हणजे ती दुसरी माळ घेतली ना तर माझ्या हात बरं ती घेतली दुसरी माळ ना, तर ती मी अशी जपता जपता माझा एकदम म्हणजे अंग एकदम हलका, हातबीत हलका पडायला लागला एकदम, कारण ती हवा सगळी पोट मोकळा होत गेला ना तो.
हं. अरे वाह! हां, बरोबर.
तसं ते एकदम हवा हे कमी कमी होत गेली आणि हातातनं ना पाड माळ पडायला <laughs> लागली.
हं. बापरे!
हां, तर मी म्हटले, आणि त्या डॉक्टरांनी पण मला बोलवलं होतं ना की आज येऊन जा म्हणून.
हां.
आणि म्हटलं आता डॉक्टरकडं समाज हे तर बरं तर वाटते, पण काय सांगावं नंतर आपल्याला जर काय प्रॉब्लेम झाला तर डॉक्टर पण ओरडतील ना.
हां, हां. हां. बरोबर. हो, हो.
म्हणून मी गेली डॉक्टरकडे.
हां.
खाली उतरली ना, असा पाऊस असा पाऊस आला ताई, तर मला ना म्हणजे रस्ता एकदम ढोपरापर्यंत पाणी होतं आणि तिथे त्या दवाखाना तर बंदच होता तिथं.
अरे! अरे बापरे!
दवाखाना बंदच. मी घरीच आली आणि तिथून मी अजून डॉक्टरकडे काही गेलेली नाही ताई.
तुम्ही आता काय इथे येऊन चपाती वगैरे खाताय का? तुम्हाला तांदळाच्या भाकरीची सवय असेल.
हो, चपाती पण खातो आम्ही तशी.
आणि इकडे चपाती हां, पण जास्त तांदळाच्या भाकरीची सवय असेल ना?
हो हो, तांदळाच्या भाकरीची सवय आम्हाला जास्त.
हां, चपातीने त्रास होतो ताई. चपाती तब्येतीला चांगली पण नाही आणि.
हो तेच ना, मग त्याच्यानेच मला वाटतं खूप म्हणजे खूप हे झालं.
हां. दुसरं काही नाहीये तुम्हाला, तुम्ही बिलकुल घाबरू नका.
आणि पण हां, आणि मला बरेच दिवस मला अनुभव शेअर करायचाच होता, पण आता तुम्ही कसं काय नंबर लावला ताई?
हां. तुमचा मिस्ड कॉल होता ना ताई?
नाही, मी नाही दिला मिस कॉल.
नाही?
नाही.
अरे तुमचा मिस कॉल आहे ताई माझ्याकडे असं वाटलं मला आणि आपोआप नंबर लागला मग तो.
हो, तसंच झालं. कारण मी सकाळी ना सकाळी मी बोललेली स्वामींना
हां, हां.
की स्वामी मला अनुभव शेअर करायचा आहे, करू ना?
हां.
तर म्हटलं तर स्वामींनी काय मला म्हणजे त्याचं काही उत्तर मला मिळालं नव्हतं ना, तर म्हटलं मी काय फक्त एवढंच बोलली ताई.
हां, हां.
आणि फोन मी खरंच सांगते, स्वामींची शपथ घेऊन सांगते, मी नाही तुम्हाला मिस कॉल दिला.
आई गं! बघा.
<laughs> म्हणजे त्यांना करून घ्यायची होती माझ्याकडून सेवा ती, आणि स्वामी सेवा.
खरंय, खरंय, खरंय. आता तुमचा अनुभव शेअर झाला ना ताई, तुम्हाला बघा स्वामी किती छान अनुभव देतील अजून.
आणि मला तुमच्याशी बोलून ना ताई मला आता इतकं म्हणजे अंगावर शहारे येतात ना, खरंच सांगते की मी जगामध्ये मी आता पण मी बाहेर पडले ना ताई, मी जास्त काही नाही, मी स्वयंपाकाचं काम बघते, म्हणजे असे करते स्वयंपाकाचं काम.
<chuckles> हां, हां. हां. हां, हां. मिळाले का कामं तुम्हाला?
कारण एखादं मिळाले आणि चांगली माणसं मेन म्हणजे चांगली म्हणजे मी दरवाजातनं बाहेर पडली ना, त्यांच्या दरवाजात गेली, दरवाजा त्यांनी उघडला ना, हा मोठा स्वामींचा फोटो दिसला.
हां, हां. हं. अरे वाह!
<laughs> आणि मी इतकी खुश झाली ना, म्हटलं मला इथे काम करायला काहीच हरकत नाही, मी बिनधास्त काम करेन आणि राहीन म्हणून.
बरोबर.
खरंच आणि खूप मला छान वाटलं बा.
मी शेअर करते हां ताई हे.
हां, हो हो, नक्की शेअर करा तुम्ही.
हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ.